विषय खूप बऱ्याच जणांनी विषय काढला अध्यक्ष मोदय महाराष्ट्रात त्याला सोलर पंप योजनेत तीन लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती त्यांनी स्वतःचे दहा टक्के हे पैसे महावितरणला भरलेले आहेत परंतु फक्त एक लाख शेतकऱ्यांचा व्हेंडर सिलेक्ट झाला त्यातले काही शेतकऱ्यांचेच फक्त सोलर पंप बसलेले आहेत त्या सोलर पंपाच्या बाबतीत सुद्धा याआधी जे या सोलर पंप बसलेत पाच वर्षाचा विमा असतो शेतकरी नुकसान झालं तर त्याला विम्याची भरपाई मिळणं गरजेचं पॅनल भरून निघणं गरजेचं आहे परंतु त्याला विमा कंपनीकडनं कसलाही प्रतिसाद मिळत नाही वेंडरकडनं कसलाही प्रतिसाद मिळत नाही त्या आजही त्या विमा व्हेंडर सोलर पंपाचा त्याला शेतकऱ्याला सांगतो तू इथून मटेरियल घेऊन जा तूच कॉन्क्रीट कर ह्या बाबतीत स्वशासनाचं महावितरणचं त्यांच्यावर नियंत्रण असलं पाहिजे अध्यक्ष महोदय तीन लाखापैकी फक्त एक लाख शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्ट झालेले आहेत त्यांच्या पंपाची कामं चालू बाकीच्या दोन लाखाचं काय सहा सहा आठ आठ महिने झाले आणि पैसे भरून महावितरण सोलर पंप कधी बसणार हे सरकारनं सांगणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय बियाण्याच्या बाबतीत बोग